राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी माहिती दिली की उपमुख्यमंत्री Ajit Pawar लवकरच सोलापूर, बीड आणि धाराशिव जिल्ह्यांचा दौरा करणार आहेत. या दौऱ्यादरम्यान अजितदादा शेतकरी, कार्यकर्ते आणि नागरिकांशी संवाद साधणार असून विविध विकास कामांचा आढावा घेतील. तसेच शेतकऱ्यांच्या अडचणी, पावसामुळे झालेलं नुकसान आणि स्थानिक प्रश्न यावर देखील ते चर्चा करणार आहेत. या दौऱ्याकडे राज्यातील राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलं आहे.
दादांच्या आणि माझी भेट वेगळ्या कारणासाठी होती, परंतु कालपासून मराठवाड्यामध्ये जी अतिवृष्टी झालेली आहे, संभाजीनगर, नांदेड, जालना, धाराशिव, सोलापूर जिल्ह्यात मगापासूनचा सगळा वेळ त्यांचा त्या ठिकाणचे जिल्हाधिकारी, इरिगेशन विभागाचे वरिष्ठ अधिकारी यांच्याजवळच्या संपर्कामध्ये त्यांनी त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. आणि या संबंध आपत्कालीन परिस्थितीमध्ये तिथल्या नागरिकांना बाहेर कसं काढता येईल या दृष्टिकोनातून त्यांनी सूचना दिल्यात. माझ्या माहितीप्रमाणे कदाचित उद्या सकाळपासून त्या सोलापूर, धाराशिव, बीड या जिल्ह्यांचा दौरासुद्धा त्या ठिकाणी करणार आहेत.